नमस्कार मैत्रिणींनो, Cook Happy Homeमध्ये मी सीमा तुमचं खूप खूप स्वागत करते. अगदी छान असा रुचकर भन्नाट ठेचा बनवूया दोडक्याचा, अतिशय रुचकर, थोडेसे वेगवेगळे पदार्थ टाकून, पण तुम्ही नक्की बनवाल आणि नक्की तुम्हाला आवडेल याची मला फुल गॅरंटी आहे. बाजरीच्या भाकरीबरोबर खा अथवा कढी डाळ भाताबरोबर तोंडी लावा. अतिशय रुचकर ही रेसिपी आपण लगेच तयारीला लागू. सोप्या पद्धतीने अगदी घरातील साहित्यात दाखवलेली आहे आणि नक्की ह्याच पद्धतीने तुम्ही स्टेप बाय स्टेप बनवा. दोडके घेतले, त्याच्या शिरा काढून घेतल्या सिलरणी आणि असे काप करून घेतले. आता इथे मी दगडी खलबत्ता वापरला आहे, तुम्हाला जे वापरायचं ते वापरून त्यातून सर्वप्रथम मी धणे कुटून घेतलेले आहे. हे माझे घरचेच धणे आहे, त्यामुळे त्यात थोड्या काळ्या पण आहे. अशा पद्धतीने थोडेसे कुटून घेतले. लगेच त्यामध्येच मी हिरव्या मिरचीचे तुकडे टाकणार आहे, ते कुटून घेणार आहे आणि त्यातच लसूण पण कुटून घेणार आहे. म्हणजे मला असं सांगायचं आहे तुम्हाला इथे की धणे खूप बारीक करू नका, निदान अर्धे म्हणजे एका धण्याचे चार भाग झाले पाहिजे अशा पद्धतीने मी इथे कुटून घेत आहे. तर तुम्हीही तसंच करा, दुसऱ्या खलबत्त्यात कुटून घेतले किंवा दगडी असल्यावर तर छानच. तर हे बघा, अशा प्रकारची ही चटणी तयार झालेली आहे, ती आता आपण काढून घेऊ. त्यातच तुम्ही शेंगदाणे कुटून घेतले तरीही चालेल किंवा मग कारण काय आहे माहिती का, इथे शेंगदाणे थोडेसे अर्धाले सगळे ठेवायचे आहे किंवा मिक्सरमध्ये तुम्ही वेगळे थोडेसे अर्धाले सगळे, तर इथे शेंगदाण्याचे सुद्धा चारच भाग झाले पाहिजे. असे काय मोजून चारच नाही, पण एक सांगायची रीत म्हणून मी सांगते. तर अशा पद्धतीने ही चटणी मी आता बनवून घेतलेली आहे. त्यात आता आपण दोडका ठेचून घेऊ. तर अशा पद्धतीने जी दोडका ठेचून चटणी बनवतो ना, ती अतिशय रुचकर खमंग लागते, अगदी चुलीवर बनवल्यासारखीच आणि अशी खरपूस खरपूस लागते. तर नक्की एकदा अशा पद्धतीने ही चटणी बनवून बघा. तर असे दोडक्याचे काप करून मस्त ठेचून घेतलेले आहे. थोडे थोडे ठेचून तुम्ही बाजूला काढून ठेवू शकता किंवा एकखटीही तुम्ही त्यात ठेचू शकता. तर तुम्हाला मला इथे असं सांगायचं आहे की ठेचताना थोडेफार अर्धाले सगळे भाग राहील तर ते लागलंच तर वेगळे काढून परत एकदा ठेचून घ्या किंवा असे थोडेसे हाताने दाबून घ्या. हे बघा, अशा पद्धतीने आपला ठेचा तयार झालेला आहे दोडक्याचा, म्हणजे कुटलेला. तर चला, चटणी बनवायची म्हटल्यावर थोडंसं तेल जास्तच. तर इथे मी हरभऱ्याची डाळ एक चमचा, उडदाची सफेद डाळ अर्धा चमचा, जिरे, मोहरी याची फोडणी देत आहे. अजिबात जळून द्यायची नाही, कमी गॅसवर व्यवस्थित सर्व काही परतवून घ्यायचं अशा पद्धतीने. आणि नंतर त्यामध्ये मी एक कांदा मस्त अशा पद्धतीने चिरून तोही परतवायला टाकलेला आहे. दोन तीन लाल मिरच्या पण इथे तुम्ही हिरव्या अख्ख्या टाकल्या तरी छान, नाही टाकल्या तरी चालेल, तसं काही नाही. तर व्यवस्थित परतून घ्या, पण इथे अगदीच कांदा गुलाबी लालसर होऊन देऊ नका, थोडा कच्चा राहिला तरी चालेल. ती जी आपण अगोदर चटणी कुटलेली होती ना, काढून घेतलेली, ती पण त्यामध्येच लगेच परतून घ्या कमी गॅसवर.
तर जास्त जर कांदा परतवला ना थोडा चवेत बदल होतो, म्हणून म्हटले थोडा कच्चाच असू द्या. आठवणीने हिंग टाका, आठवणीने छोटा चमचा अर्धा हळद टाका, जेणेकरून भाजीला कलरही छान येतो आणि टेस्टही छान येते. तर नक्की ह्या पद्धतीने मी तुम्ही डाळी घालून भा चटणी बनवून बघा किंवा हा ठेचा बनवून बघा. तर हे बघा आता रसा उतरलेला आहे तर तो रसा फेकून न देता तोही त्यामध्ये लगेच परतवायला टाका, नाही तर तुम्हाला असं वाटेल की पाणी उतरलं आहे नंतरून पाणी सुटेल, तसं काहीच होणार नाही. छान असा खरपूस होतो आणि अगदी सुका हा ठेचा होतो. तर अशा पद्धतीने व्यवस्थित कमी गॅसवर खाली वर करून व्यवस्थित परतवून घ्या. बघा कलरही किती छान दिसत आहे. जसजसा तो होत येईल तसतसा कलर आणखीन छान दिसतो. चवेपुरतं मीठ टाका. हे बघा मी तुम्हाला म्हटले ना परतवायला लागला की कलरमध्ये बदल पडतो, तसं छान असा हळदीचा त्याला कलर आलेला आहे. कोथिंबीर टाकून परत एकदा व्यवस्थित परतून घ्या, पण थोडंसं वाफवून घ्या बरं का आठवणीने, जेणेकरून त्यातलं थोडंसं जाडसर जर भाग असेल तर तो चांगला वाफवला जाईल आणि शिजला जाईल. तर अशा पद्धतीने ठेचा बनवून बघा. तुम्हाला कशी वाटली रेसिपी ते कळवा, नसेल आवडली तर मला तेही सांगा की अजिबात चांगली नाही आणि आवडेल याची मला फुल गॅरंटी. तर बघा किती छान दिसतंय अर्धाले सगळे शेंगदाणे, जिरे, मोहरी, डाळी सर्व काही. तर तेव्हा चांगले चांगले खा, मस्त राहा. माझे.